वसंत च्या मुख्य अभियंत्याच्या तक्रारीवरून ऊस उत्पादक संघटनेच्या अध्यक्षावर खंडणीचा गुन्हा दाखल. उमरखेड तालुक्यातील पोफाळी येथील वसंत सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उत्पादक संघटनेच्या अध्यक्षावर बावीस जुलै रोजी पोफाळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वसंत सहकारी साखर कारखान्यातील मुख्य अभियंता कैलास लोभा जाधव यांच्या कार्यालयात जाऊन ऊस उत्पादक संघटनेचे अध्यक्ष गणेश घोडेकर यांनी पन्नास हजार रुपये द्या, नाहीतर कारखान्यातील ट्रक बाहेर जाऊ देणार नाही. जर कारखाना चालवायचा असेल तर मला पैसे द्यावे लागतील कारण मी ऊस उत्पादक संघटनेचा अध्यक्ष आहे. तुम्ही मला जर पैसे दिले नाही तर तुम्हाला मी मारहाण करेल तसेच तुमच्या कारखान्यात ऊसाचे ट्रक येऊ देणार नाही असे म्हणून तुम्ही मला पैसे द्या अशी खंडणी मागितल्याची तक्रार मुख्य अभियंता कैलास लोभा जाधव यांनी पोफाळी पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून पोफाळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार पंकज दाभाडे यांनी ऊस उत्पादक संघटना अध्यक्षांवर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे.